नवीन संसद भवनाचे पावित्र्य राखण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या. नवीन संसद भवनाचे पावित्र्य राखण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या.
भारतीय लोकशाहीचा भारतीय लोकशाहीचा खासदाराचं निलंबन खासदाराचं निलंबन खासदाराचं निलंबन भारतीय लोकशाहीचा भारतीय लोकशाहीचा
विजय असो, विजय असो. मागे घेतलंच पाहिजे, मागे घेतलंच पाहिजे, मागे घेतलंच पाहिजे. विजय असो, विजय असो. जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. जिंदाबाद, जिंदाबाद, लोकशाही.
या देशाचा कारभार सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकशाही पद्धतीनं चालावा यासाठी म्हणून दीडशे वर्ष आधी स्वातंत्र्यलढा भारतीयांनी दिला. अनेक जणांनी प्राणांची आहुती दिली, कैक जणांनी तुरुंगवास सोसला आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर आपण संविधान स्वीकारलं. संविधानानुसार आपल्या लोकांनी, मतदारांनी ज्यांना निवडून दिलं आहे त्या खासदारांनी संसदेच्या सभागृहात जमावं, विचारविनिमय करावा आणि प्रश्न सोडवण्यासाठी उपाययोजना करावी म्हणून संसदेचं काम शांतपणानं, सुरळीतपणानं चाललं पाहिजे. त्याच्यात ज्याला अधिकार नाही अशा कुठल्याही माणसानं घुसू नये, ही व्यवस्था करणं हे केंद्र सरकारच्या सुरक्षा खात्याचं, गृहमंत्र्याचं काम आहे. पण तेरा डिसेंबरला चार जण घुसले म्हणजे गृहमंत्र्यांना काहीतरी अर्धवटपणा केला, त्यांची चूक झाली, हे सगळ्या जगानं बघितलं आहे. त्यांनी याबद्दल निवेदन करावं, कोण होते, कुठल्या संघटनेचे होते, याबद्दल जेवढी माहिती त्यांच्याकडे असेल तेवढी माहिती त्यांनी लोकसभेत सांगावी, एवढी साधी मागणी खासदार करत होते. पण ती मागणी मान्य करून सगळ्या लोकसभेला आणि सगळ्या देशाला विश्वासात घेण्याऐवजी सत्ताधाऱ्यांनी आपल्या बहुमताच्या जोरावर मागणी करणाऱ्या खासदारांनाच एकामागून एक घरी पाठवलं आणि संविधानात यायला, संसदेत यायला बंदी केली. ही तानाशाही आहे. आम्ही याचा निषेध करतो आणि त्यासाठी इथे आम्ही बसलेले आहोत. आमची सामान्य माणसाला, सगळ्या भारतातल्या स्त्री पुरुषांना विनंती आहे, तरुणांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आपल्या देशाची लोकशाही सुरक्षित राहावी, जपावी, याच्यासाठी जागरूक राहिलं पाहिजे आणि गरज पडेल तेव्हा आवाज उठवला पाहिजे. यासाठी आम्ही हा निषेध दिन पाळलेला आहे.
संसदेमध्ये प्रश्न विचारांना विचारणाऱ्या खासदारांना जवळपास एकशे एकोणपन्नास खासदारांना लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेच्या सभापतींनी निलंबित करून या देशाच्या इतिहासाला काळीमा फासला आहे. आज ते चार जणांनी संसदेमध्ये प्रवेश केला, याचा अर्थ असा की तुमची कायदा व सुव्यवस्था, सुरक्षा व्यवस्था ढिसाळ आहे. त्यासाठी खासदाराची एक सर्वसाधारण मागणी अशी होती की भारताच्या गृहमंत्र्यांनी येऊ संसदेमध्ये येऊन निवेदन करावं, पण निवेदन न करता खासदारांना निलंबित करून त्यांनी हा पराक्रम केलेला आहे. या देशात या देशाची घटना या ग- देशाची घटनेचं संरक्षण करण्याचं काम या देशातील सर्व मतदार आणि सर्व भारतीय नागरिक करणार आहेत. आज समाजवादी पार्टी, राष्ट्र सेवा दल या सर्वांनी या देशामध्ये इंडिया आघाडीनं निषेध दिन म्हणून साजरा निषेध दिन या देशभर केलेला आहे आणि इंडिया आघाडी या संसदेतील एकशे एकोणपन्नास खासदाराचं तात्काळ ह्यांनी निलंबन न केल्यास या देशभर नंतर या देशभर समाजवादी पार्टीसह सर्व पक्ष आन तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाहीत. या खासदाराचं निलंबन करणाऱ्या या देशाच्या या देशाच्या केंद्र सरकारचं दे केंद्र सरकारचा मी जाहीरपणे निषेध करतो.